हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालली माझी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी आणि संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मी बनवते दोन प्रकारच्या खिचड्या. तर संचीसाठी सेपरेट बनवते वेगळी आणि आमच्यासाठी सेपरेट बनवते. आमच्यासाठी पातेल्यामध्ये बनवते आणि संचीसाठी कुकरमध्ये बनवते. संचीची एकदम सिम्पल आहे, त्यामुळे लहान मुलांना बनवायची असेल तर अशा पद्धतीने आता मी जशी संचीसाठी बनवते ना तर तशा पद्धतीनं बनवा आणि मोठ्यांसाठी तर एकदम टेस्टी आहे. तर सगळ्यात अगोदर एक मोठा कांदा घेतला आहे आणि तो कांदा उभा कट करून घ्यायचा, एकदम पातळ पातळ कट करायचा. नंतर टोमॅटो आहे, टोमॅटोला पण पातळ असं एकदम कट करून घ्यायचा आणि लसूण वगैरे आहे तर मी मगाशी सोलून ठेवला होता. आणि कसं आता स्वयंपाक करायचं म्हटलं की अगोदर असतंच डोक्यामध्ये प्लॅनिंग काय बनवायचं काय नाही. आणि मला खिचडी बनवायची होती, त्यामुळे मी थोडी लेटेस्ट सुरुवात केली होती स्वयंपाकाला. आणि संचितने पण खाल्लं होतं थोडंसं, त्यामुळे संचितचं पण काय म्हणलं आता जरी स्वयंपाक लवकर केला तरी तो पण काही जेवणाऱ्यातला नव्हता, म्हणून म्हणलं चला आता जेवण करायच्या एक अगोदर एक अर्धा पाऊण तास करायचा. आता खिचडी कुकरमध्ये होते पटकन, कुकरमध्ये काही शिजायला जास्त वेळ लागत नाही, पण जी आमची पातेल्यातली आहे तिला जवळपास एक अर्धा पाऊण तास तर सहजच जातो. तर पहिल्यांदा मी काय केलं, कांदा टोमॅटो कट करून घेतला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, अद्रक आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट करायची आणि संचितला पण त्या पेस्टमधली थोडीशी जी पेस्ट आहे तर ती संचितला साईडला काढणार आहे. आणि संचितला साईडला काढून झाल्यानंतर त्याच अद्रक लसूण कोथिंबीरमध्ये एक 3-4 मिरच्या पण बारीक करून घ्यायच्या, हिरव्या मिरच्या. तर तसं केलं की एकदम वेगळी काहीतरी नवीन प्रकारची खिचडी आहे, एकदम टेस्टी आणि एकदम छान होते. खूप म्हणजे खूप दिवसानंतर करते मी, कधी पण माझ्या माहेर गेली का मम्मी बनवत असते, तर आता मी बनवते तिच्यासाठी, ती पण खाते. आणि कसं माझ्या मिस्टरांना अशी खिचडी आवडत नाही खायला आणि त्यामुळे मी जास्त करून बनवत नसते, सिम्पलच आवडते त्यांना. त्यामुळे त्यांना आवडत नसल्यामुळे मी एकटीसाठी कधीच बनवून खात नाही. आता मम्मीला पण आवडते, मला पण आवडते आणि माझी मम्मी पण आले आणि त्यामुळे आता तिच्यासाठी आणि आमच्या दोघींसाठी खिचडी बनवते आणि संचितसाठी सेपरेट एक खिचडी बनवते. तर पहिल्यांदा संचितचीच बनवून घेते आणि नंतर आमच्यासाठी बनवते. तर मम्मी 2-3 दिवस झाले आले, 3-4 दिवस तर झाले येऊन, पण आता तिला काही मी जास्त दाखवत नाही. तिचं कसं असतं काहीतरी संचीच्या मागं काहीतरी करायचं चालू असतं, त्यामुळं आणि तिला जास्त आवडत पण नाही, नको म्हणते कशाला उगीच बिनकामाचं. त्यामुळं येऊन आपलं संचितला काय तर चारत वगैरे दाखवेन तुम्हाला. मी आल्यापासून तिला व्हिडिओमध्ये दाखवलंच नाही. आणि आता संचितसाठी मी खिचडी कशी बनवते ते तुम्हाला मी सांगते. तर कुकरमध्ये आता तेल गरम करून घ्यायचं आणि एका साईडला तोपर्यंत मी मुगाची डाळ आणि तांदूळ आहेत तर समप्रमाणात घ्यायचं. लहान मुलांना जर खिचडी करत असाल ना तर तांदूळ आणि मुगाची डाळ एकदम सेम घ्यायची. सेम घेतली का खिचडीची टेस्ट आहे ते एकदम छान लागते. जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि अद्रक, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट टाकले. कांदा, टोमॅटो कसलंच टाकलं नव्हतं, एकदम सिम्पल बनवली होती, पण खूप म्हणजे खूप टेस्टी झाली होती. लहान मुलांना जर आजारी वगैरे असतील, तोंडाची चव वगैरे गेली ना तर अशा प्रकारे खिचडी बनवायची, एकदम आवडीनं खातात मुलं आणि तोंडाला चव पण येते थोडी.
आणि अद्रकचं काय चव वाढवायचं काम असतं, त्यामुळे अद्रक जरा जास्त टाकायचं. अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट भरपूर टाकायची आणि जिरे, मोहरी, कढीपत्ता वगैरे टाकून हळद वगैरे टाकायची. आता हिंग नाही टाकलं मी, हिंग टाकलं तरी पण चालतं. आणि नंतर 1, 2, 3 पाण्यानं स्वच्छ धुतलेलं जे मुगाची डाळ आहे आणि जे तांदूळ आहेत तर ते घालून आपलं थोडंसं पाणी टाकून शिजवून घ्यायचं. तर एकदम सिम्पल अशी खिचडी तयार झाली आपली. खूप भारी लागते, संचितला तर आवडते. आणि झाले काय, संचितचं जरा चाललं आहे थोडंसं हेच झालं आहे, थोडासा सुकला आहे, थोडासा डान्स करतोय सारखा, तुम्हाला व्हिडिओमध्ये तर दिसतच असेल. आणि त्याला कसं डान्स करायच्या अगोदर काही सवय नव्हती. आता गॅदरिंगमध्ये पार्टिसिपेट केले, एक स्कूलमध्ये सारखं डान्स शिकवतात, त्यामुळे थोडासा डान्स करून करून त्याला असं वाटते की विकनेस आला आहे, थोडासा शांत आहे. त्यामुळे म्हणलं चला आता त्याच्यासाठी खिचडीच करावी, आवडीनं खाईल पण आणि कसं तोंडाला जरा चव पण येते. आणि चला इथे बघू शकता आता संचितची खिचडी झाली तयार. आता कुकरला झाकण लावायचं आणि एक फुल गॅसवर एक शिट्टी काढायची आणि कमी गॅसवर एक 10 मिनटं ठेवायची. 10 मिनटाच्या आत आपली खिचडी तयार होते. नंतर आता जे आमच्यासाठी खिचडी बनवते त्याच्यासाठी 2 बटाटे घेणार आहे मी आणि 2 बटाट्यांच्या साली काढून स्वच्छ धुवून घ्यायचे. आता कांदा टोमॅटो तर मी जास्तच कट करून घेतलं होतं. आता संचितला खरं तर मी ज्यावेळेस खिचडी करत होते त्यावेळेस कांदा टोमॅटो टाकायचं डोक्यात प्लॅनिंग होतं, पण नंतर म्हणलं जाऊ दे एकदम सिम्पलच बनवावी, कांदा टोमॅटो पण न टाकता. आणि खरंच खूप झाली, म्हणजे खूप छान झाली होती खिचडी ही. आता संचितचा कुकर लावला. आता आमच्यासाठी इथं बघू शकता खिचडी बनवायला लागले मी. पातेल्यामध्ये तेल टाकलं, तेल तूप काय पण टाकू शकता, भारी लागतं काय जरी टाकलं तर. जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकायचा आणि उभा कट करून घेतलेला कांदा, कांदा छान असा लालसर भाजून घ्यायचा. एकदम भारी खिचडी होते, एकदा खरंच ट्राय करा, खूप वेळा मी सांगते कारण मला आवडते ही खिचडी खायला. मी जर माझ्या माहेरी गेली का मम्मीला मी गेल्यावर करायच लावत असते, मम्मी करत असते. आता मम्मीच्या हातची पण मी तुम्हाला दाखवेनच, मम्मी पण छान बनवते, पण आता आम्ही तिच्यासारखा प्रयत्न केला आहे पण एवढी काही छान झाली नव्हती खरं. नंतर कांदा छान असा लालसर थोडा भाजत आला की नंतर त्याच्यामध्ये जे मी अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची याची पेस्ट केली होती ती पेस्ट टाकायची आणि नंतर कट केलेला टोमॅटो टाकायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंफार असतंच टोमॅटो म्हणजे अद्रक लसूणची पेस्ट तर काय तर हे केलेलं, ते मिक्सरचं भांडं थोडंसं धुवायचं आणि ते पाणी पण त्याच्यामध्ये टाकून कांदा टोमॅटो छान व्यवस्थित भाजून घ्यायचं. नंतर जे बटाट्यांची मी सालं काढून घेतली होती ते बटाटे टाकायचे आणि व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं. हळद पण टाकली आणि हा आहे बिर्याणी मसाला आहे, तर बिर्याणी मसाला पण टाकला होता आणि थोडीशी चटणी पण टाकली होती मी. खरं तर इथे चटणी आहे तर मी टाकायलाच नाही पाहिजे होते, पण मी जे अद्रक लसूणची पेस्ट आहे त्याच्यामध्ये मी मिरची टाकली हे विसरूनच गेले होते मी. तुम्ही जर मिरची टाकली असेल ना तर चटणी अजिबात टाकू नका, पण मी विसरलेच की मी ह्याच्यामध्ये मिरची पण टाकली, त्यामुळे मी चटणी टाकली आणि खिचडी खूप तिखट झाली होती, टेस्टी झाली होती पण तिखट झाली होती. नंतर व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. जे धुतलेली डाळ आणि तांदूळ आहेत, मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि तांदूळ हे सगळं स्वच्छ धुवून व्यवस्थित मिक्स करायचं, पाणी ओतायचं आणि हे करायचं, थोडंसं मीठ वगैरे टाकून शिजवायची कमी गॅसवर. जेवढी छान गाळ अशी एकदम पातळ अशी खिचडी तयार करायची, एकदम छान एकदम गाळ अशी खिचडी शिजवायची. ती खिचडी कशी एकदम छान लागते आणि एकदम टेस्टी लागते आणि चवीला तर काही विचारूच नका, टेस्ट एकदम भारीच लागते. त्याच्यावर तुम्ही तूप टाकू शकता किंवा डायरेक्ट खाल्ली तरीही चालते. आता आमची खिचडी होतेच तोपर्यंत आता संचितला चारून घ्यायचं. संचितचं कसं स्वतःच्या हाताने काही खात नाही, त्यामुळे त्याला चारावंच लागतं आणि त्यामुळे आता आमची खिचडी होते तोपर्यंत त्याला चारून पण घ्यायचं आणि जास्त वेळ पण लागत नाही काहीला पण व्हायला. आणि हा तुकडा तांदूळ आहे त्यामुळे तुकडा कसा शिजायला पण जास्त वेळ लागत नाही. मी खिचडीमध्ये वगैरे बासमती तुकडा वापरते, छान लागते खिचडी त्याची म्हणून. आता संचितला खिचडी चारते, त्यामुळे थोडीफार स्टीम आहे तर ती स्टीम काढायची आणि नंतर संचितला चारून घ्यायचं. थोडी म्हणजे भरपूर स्टीम होते पण खिचडी कशी शिजते आणि मला लगेच अंदाज येतो हा खिचडी शिजले चांगली व्यवस्थित. नंतर मिक्स करून घेतली व्यवस्थित, बघितलं कशी झाली, एकदम छान झाली होती. टेस्ट पण केली आणि नंतर मग संचितला चारून घेतलं. तर मी कधी पण काय पण संचितला चारायचं असेल ना तर मी थोडंसं खाऊन बघते कसं झालं, कारण संचितला लहान मुलांना कसं थोडं मीठ जास्त लागतं, त्यामुळे मी पहिले टेस्ट करत असते, बघत असते खाऊन कशी झाले आणि नंतर मग काही कमी जास्त वाटलं तर त्याच्यामध्ये मीठ वगैरे वाढवायचं. इथं बसलाय संचित फोनमध्ये बघत. आता त्याला खिचडी चारून घेते आणि चारून झाले की त्याला मी म्हणत होते संचित कशी झाले सांग खिचडी, पण संचित काय सांगणार आहेत नाही, मोबाईलमध्ये बघतच बसला होता. आणि मी त्याला एक दोन वेळा विचारलं पण तो काय निवांतच बसला होता फोनमध्ये बघत. आणि आमची खिचडी पण आता तोपर्यंत शिजते. संचितला चारून झालं की आमची खिचडी तयार झाली आणि तयार झाल्यावर दाखवायचं राहिलंच, त्यामुळे इथं बघू शकता मस्त अशी आपली खिचडी तयार झाली. चला तर या जेवण करायला.
ये है, ये है, है.
तुम्हाला तुम्हाला आणि सकाळ झाली वाटत असेल, पण इकडे लाईटी लावल्या त्या.
हा, लाईट लावले, अंधार पडायला लागला ना, अंधार पडायला लागला काय, अंधार झाला, आपण जेवण झाल्यानंतर मग फिरायला आलोय ना,
हा.
है ना. दूध संपलं होतं, आम्ही आलो होतो दूध न्यायला.
हा.
ओके. हा, संचित खातोय आता चॉकलेट.
बाय.